तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट केला त्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभारी आहे. तर मी आलो होतो शेताला. की कसं आहे, म्हशी वगैरे राखण्याचं काम चालू आहे. घरची मंडळी आली ती ट्युशनला गेलो तुम्ही पण बंद कर ना. आम्ही हिनं आली ती पुढे इकडं, हिचं प्रेम खिचून आणलं इकडं.
काय बी बोलतात.
म्हणजे कसं आहे, इकडे येणं शेताला आलती, मी होतो ट्युशनला गेलतो, ट्युशन आलो, बघितलो घरी बाई काय दिसना, चौचौकडं बघितलं, म्हणलं बाईला करावं फोन. आलो बघितलो घरी बाई काय दिसना. हां चला या लाईव्ह या. आले ती बी गेले वाटतं. धन्यवाद, तुम्ही आलता त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. Welcome sir, तुमचं आपल्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला या लाईव्ह या. प्रत्येकाच एक डायलॉग झाला. या लाईव्ह या, लाईव्ह या, लाईव्ह या. आलात का? या लाईव्ह या. त्या दिवशी आपण नजारा बघितलो होतो. हां, तर आज जरा नजारा वेगळाच वाटला बघा. हो का अबू, कसलं वातावरण आहे बघा हे, खतरनाक. हा कसलं वाटलं ले, हा लय बाका वाटलं रे बा, भारी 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 एक नंबर. हो का, हो का, सूर्य मावळतीला गेला निघून. हा आज सगळीकडे पांढरं शिपट दिसायला लागले. हो का, कसलं वातावरण वाटलं हो का, ओ जबरदस्त म्हटलं, जबरदस्त. हा डोळ्याचे पारणे फिटावा. Welcome welcome. हा चला या पुढे लवकर या. आहेत का कोण लाईव्हला? गरीबाची बी लाईव्हला येत चला. हां ते आम्हाला जमत नाही होत असलं काय बी करायला. हां कुठल्या गोष्टी करायला. हां thank you thank you, like केल्याबद्दल खूप आभारी आहे. हां आणि 8-10 जण आले, तुमचे पण स्वागत आहे. Welcome sir.
हवा, हॅलो फ्रेंडा, hello Ajay sir, welcome sir. Like केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. हॅलो हवा, हवा रे हवा, हाव ते हॅलो फ्रेंडा, सगळ्यांनी लवकरात लवकर लाईक करून घ्या. चला चला बरं, चला चला, लाईक करून घ्या. हां बलवंत सर, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ तीन बघत चला, कसे काय नाही त्यावर कमेंट वगैरे करत जावा. हां, सांगत चला किंवा नाही त्यामध्ये काय बदल करायचा आहे का, कसं करायला पाहिजे. हां, तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळं एकंदरीत सगळं व्यवस्थित आहे. Ajay sir thank you, like केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे सर. Thank you सगळ्यांचे लाईक केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी. सगळ्यांनी असं सपोर्ट करायचं आहे. कसं आहे, बरेच दिवसाच्या बाद त्या दिवशी मागे सर्कस लाईव्ह दाखवतो गावातला सर्कस बघा, सर्कस आहे. परत त्याच्यानंतर thank you sir, thank you, like केल्याबद्दल खूप खूप आभारी आहे अजय सर, धन्यवाद. 4 नंबरला लाईक, ओके. 6 नंबरला लाईक केलं त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. 6 जण केलेत, 7 जण, ओके. हो झालं झालं, चहा पाणी झालं. तुमचं झालं का अजय सर चहा पाणी वगैरे? कुठे आहात तुम्ही? Thank you sir, thank you. Video बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि हां, thank you, like केल्याबद्दल खूप आभारी आहे. आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. हां, आणि व्हिडिओ आपले बघण्याजोगे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला कॉमेडी वगैरे दाखवायचा प्रयत्न चालू आहे. एक मनोरंजनाचा भाग आहे हा. Thank you like केल्याबद्दल सर. सगळ्यांचे मनापासून मी खूप खूप आभारी आहे लाईक केल्याबद्दल. हो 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 Ajay sir, thank you sir. तुम्ही माझी स्तुती केल्याबद्दल तुमचे खूप आभारी आहे. एक छोटासा प्रयत्न असतो. कसा आहे, आपण दिवसभर काबाड कष्ट करतो, कामं करतो, हां, त्याच्यातून थोडाफार विरंगुळा आणि आपलं एक कसं आहे, आवड आहे, आवड आहे म्हणून सगळ्या गोष्टी करायच्या. आता कसं आहे, मला वेळच नाही. सकाळी 6 वाजल्यापासून ट्युशन असते माझं. सकाळी 6 वाजता 10वीची लेकरं येतात. सकाळी 10 वाजता, सॉरी, 10वीची सकाळी 6 वाजता आली, 7:30 वाजता ती लेकरं जातात. पुन्हा त्याच्यानंतर 7:30 वाजता छोटी लेकरं येतात 9:30पर्यंत.
पुन्हा त्यानंतर 9:30 नंतर पुन्हा आवरायचं, पुन्हा शाळेत जायचं, 4:30पर्यंत शाळेत बसायचं, शाळेतल्या सगळ्या ॲक्टिव्हिटी करायचं, सगळं करायचं. पुन्हा त्याच्यानंतर घरी यायचं. 4:30 वाजता आलं घरी त्यानंतर पुन्हा त्याच्यानंतर चहा वगैरे प्यायचा, परत अजून ट्युशनला जायचं 5 वाजता. 5 वाजता गेलं, 6, 6:30पर्यंत ट्युशन, पुन्हा त्याच्यानंतर पुन्हा रिलॅक्स. मग हे मधल्या वेळामध्ये आपण हे काम करायचं. सगळ्यांनी लाईक करत चला. हां
फ्रेंडा कुठे गेल्या बघा.
हां, हॅलो फ्रेंडा, सगळ्यांनी फ्रेंडा यायचं आहे. या फ्रेंडा, फ्रेंडा याने मध्ये फोन केली की फ्रेंडा कट करतो. फ्रेंडा फ्रेंडा, thank you sir, thank you. Like केल्याबद्दल खूप खूप आभार आहे. सगळ्यांनी असंच. हाय फ्रेंडा, ओके अजय सर, हाय फ्रेंडा. हे आमचे अजय सरांचे योगदान आहे, त्यांच्यामुळं मी हा फ्रेंडा हा जो शब्द आहे तो त्यांच्याकडून मी शिकलेला आहे. त्यांच्याकडून ह्या हाय फ्रेंडा हे जे आहे त्यांच्याकडून त्याचा जन्म झालेला आहे. हाय फ्रेंडा, लाईक केल्याबद्दल खूप खूप आभार आहे. ओके सर, ओके ओके, हात दाखवल्याबद्दल खूप आभार आहे. हां, हाय फ्रेंडा. ओके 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 सर, ठीक आहे. लाजू नका हो सर, अजय सर प्लीज लाजू नका ना. हां, मला लाजवताय का तुम्ही? असं नसते हो अजय सर. हं? अजय सर कोण?
तुम्हाला का बाळकुमार वाटलं?
हां अजय सर.
हा बोल. हा चांगलं झालं बा.
मग काय करता अजून अजय सर? श्रावणीनं काय तर आगावपणा केली ती म्हण, बरं आहे का? ते फोन करायचं मी विसरून गेलो. म्हैस मला तुडवल, तिकडे घ्या तिला. हे अजून तुडवल बिडवल नसलेला ताप आले गाव आहे का? मग म्हैसी चालत चालू आहे. हां, काय तर आगावपणा केली ती म्हण. हां, जरा काळजी घ्या लेकरावची हो अजय सर, जरा ध्यान द्या लेकरावर.
हो, म्हैस इलो अंगावर, का करावं ते म्हैस हे माझ्याच अंगावर सोडल्यात म्हशी लावता. हाय फ्रेंडा, मधमधी चवल्यात फ्रेंडा, मधमधी चवल्या आता म्हशी फ्रेंडा. हा, मग अजून काय म्हणता अजय सर? का चालले काय नाही, काय फोन करणार आला काय नाही गरीबाला? हा होय, फोन तेन करत जावा. लय नवय दिसलात. हा का म्हणलो की सर मला कळा नाही बघा ते. लय निवांत नेवी दिसलात. हा अच्छा, मला टाइम भेटणार आले. हां बरोबर आहे हो सर, काय करावं. लाईक करा, चला लाईक करून घ्या. चॅनलला भेट द्या, चॅनल बघा, सगळ्या गोष्टी व्हिडिओ बघत चला. हा हा, नवीन म्हशी दिसल्यात. हो, नवीन नवीन म्हशी आल्या आता. चुकून म्हशीला घेतलो मध्ये. एक तास बुलाने का मंदिर. हा एक तास बुलाने का मंदिर, हे किधर है मंदिर? हे कोण आहे रे बाबा? काय आहे? रडू नका वाजे सर, रडू नका. असं का रडायला व्हिडिओने? रडू नका ना. हा हा, असं रडल्यावर कसं जमायचं? तिकडे म्हशी राखणं चालू आहे. Thank you सगळ्यांनी लाईक केल्याबद्दल thank you. Ajay sir तुम्ही कुठं आहात सध्या?
तिची कुठं गेली?
सावीला आहे का?
शाळेला गेल्या का?
तर मध्ये अचानक एखादा एक कॉल आलता, त्याच्यामुळं वेळ गेला, त्यासाठी क्षमा असावी. चला या लाईव्ह या. आलात का लाईव्ह तुम्ही? या सर या.
काय या मला हसू येत
Okay, thank you sir. कोण आलं? तुम्हीच आलात का live?
नाही.
Thank you very much.
आता आल्या.
थोडंसं मध्ये कॉल आलता त्याच्यामुळं.
बोलण्यामध्ये व्यत्यय आला अजय सर, बोलण्यामध्ये व्यत्यय आल्याबद्दल क्षमा असावी. आहेत का अजय सर? हॅलो फ्रेंडा. अरे गाडी तिकडे ठेवून मी इकडे कशाला आलो?
मग तुम्हाला घेऊन या म्हणले की गाडी. किती म्हणले की म्हणा, मी तीन चार वेळेस म्हणले गाडी इकडं घेऊन या सर.
अरे होय, गाडी घेऊन ये आता. का गाडी घेऊन या? सगळे पेरणी वगैरे झाली आता. थोडं इथं चिखल झालता, इथं तेवढा भाग राहिला वाटतं. थोडा जरा भाग राहिला हे करायचं. आणि <clears throat> जरा कमेंट वगैरे करत चला, सांगत चला काय करायला पाहिजे काय नाही. हां, सगळ्या फॅमिलीची आपला कसं आहे सजेशनची गरज आहे, कोणते व्हिडिओ बनायला पाहिजे, कसे बनवायला पाहिजे, हां सांगत चला. कसं झालं आहे, कामाचा व्याप जास्त, करायला टाईम मिळणार. अंगात किडे बक्कळ आहेत पण किडे येणार, कसं करा, अवघड नाही व्यवस्था, अवघड आहे परिस्थिती. चला लाईक करून घ्या, चला चला लाईव्ह या, या चला चला लाईव्ह या.
आईनं का पाठवले?
हां,
आईनं का पाठवले?
मला दाखवूनच की
दुसरे कोण बी येणार म्हण.
हे काय बी दाखवू ना मला का?
तीच बनवा म्हणा अजय भैया.
हां, मला कमेंट येणार की.
तुमचे कॉमेडी खूप मस्त आहेत मग तीच बनवा. आणि आई ते दुसरे कोण बी येणार येणार.
हां ठीक आहे, दुसरे काय बी कोण बी येणार नाही, येणार कोण बी येणार. हां येऊ द्या येऊ द्या, काय येणार, चांगला की माल तर येऊ द्या येऊ द्या. ओके सर, अजय सर तेच बनवत, का अडचण नाही. सजेशन दिल्याबद्दल खूप आभारी आहे. युवर या मनुके सगळ्याला कोण बियाणं झाले? हां झाले झाले, ठीक आहे, बराबर आहे.
सगळ्याला कोण.
युवर या मनुके सगळ्याला कोण बियाणं झाले? कोण बियाणं काय नाही ते तुम्ही ठरवा का करायचं ते, त्याच्यातलं मला काय माहीत नाही. हां तुम्ही बघून घ्या. युवर या मनुके सगळ्याला कोण बियाणं झाले, झालं तर झालं, का अडचण नाही, राहू द्या ते. हां चांगली गोष्ट आहे.
चांगलं म्हणलं की बाका वाटलं ऐकून. हां, वाचून बी बाका वाटलं. हां, युवर या मनुके सगळ्याला कोण बियाणं झाले, झालं तर झालं, काही अडचण नाही. कमेंट करून घ्या. हां, चला, धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. मी आलतो शेताकडं. हां, युवर या मनुके. हां, हे असले काम आहेत हो काय अजय सर. युवर या मनुके सगळ्याला कोण बियाणं झाले, झालं तर झालं, काय मनुके खावा म्हणले. खाता खाता मनुके.
मनुके खावा बी नाही, मनुके खवा.
हां, खावा खावा. हां, हो हो, मनुके ते मनुके सगळ्यांना कोण बियाणं झाले म्हणून झालं तर झालं, काय अडचण नाही. बिया लावा येते आणि खायला येते, मनुके खायला येते.
खाड मनुके खाय ते. अयो, पाय गं पोट दुखू लागलं.
चला लाईक करा, लाईव्ह या, या लाईव्ह या.
अरे खवा खवा मनुके खवा. अयो माझं पोट.
खवा तर खवा, काय खवायचं खवा, काय अडचण नाही. आता ते तुमच्या मनावर आहे सगळा खेळ, काय करायचं काय नाही, करा.
मनुके खवा, या बिया बिया खवा, बिर्याणी खवा.
हां, खावा हो, खावो तर खावो.
खावा व हो.
हां, जमते की हो. मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे, छान आहे.
असलं काय की आज बी.
हां, लाईक करून घ्या, लाईव्ह या, लाईव्ह या. हां, लाईक करा, सबस्क्राईब करा, या लाईव्ह या.
लाईव्ह या म्हणाला का मला कोण का म्हणणार लय हसू येते.
या.
साहेब म्हणाली का लाईव्ह या म्हणलं का लय हसू येते मला.
हां, धन्यवाद, धन्यवाद Ajay sir, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. किती वेळा करू लाईक? तुम्हाला जेवढं वेळा करू वाटलं तेवढं करा हो. तुम्हाला कोण बंधन केले का सांगा मला. तुम्ही करू शकता, काय अडचण नाही. लाईक करा, किती काय वेळ करणार करा तुम्ही निवांत, काय अडचण नाही. चालते.
जाऊ का घरला? 7 वाजले.
लाईव्ह या,
होय म्हणा.
लाईव्ह या, लाईक करा, व्हिडिओ बघा,
ऐकू लय हसणार म्या.
सबस्क्राईब करा.
स्क्रीनशॉट मारून ठेवू द्या.
हां हां,
जा गाडी आणा.
लाईव्ह या. किती बार म्हणा की लाईव्ह या म्हणून आता. हां, मग अजय सर कुठं आहात तुम्ही? दुकानात आहात का घरी आहात?
मी रविवारी निलंगा येणार आहे, निलंगा दौरा आहे. येचाल का भेटायला सर निलंग्याला? अजय सर येता का सर? अजय सर निलंगा, निलंगा म्हणतोय, येऊ म्हणतोय निलंगा रविवारी. हे अजय सर आमचे दाजी आहेत आणि एक नंबरचे टेलर आहेत. कपडे एकदम टॉपमध्ये शिवतात. आणि त्यांचं पण कालच 1K subscriber complete झालेत. तर अजय सरांच्या या ठिकाणी अभिनंदन. चला, गाडी काढली आता. आता आपल्याला निघायचं. अरे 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 अरे. चला, तर जायचं आपल्याला घराक घराक घराक. रस्ता बारीक आहे. बोला सर, लाईक करा ना, लाईक करा, लाईव्ह या. चला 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 चला, लवकर लाईक करून घ्या. चला, या ठिकाणी आपण आता थांबूयात, वेळ झालाय, आता घराकडे जातो मी. चला, बाय बाय.